ती शक्ती बाबांच्या मुखातून बोलत होती की सेवक तू मुझे कहा ढूंढ रहा है, मैं चौबीस घंटे तेरे पास हूँ, जिस पल तुझसे छूट जाऊंगा तेरा शरीर भुट्टी हो जाएगा. सेवकांना जागवण्याचे कार्य केले. दौरे घेऊन गावोगावी बाबांनी ते सेवकाला शिकवण सांगितली की बाबांचे विचार तुम्ही आपल्या मनात ठेवा, बाबांना भगवंताला समोर ठेवा, कारण तो तुमच्या जवळ.
मानव धर्म की जय। मैं आशा करता हूं कि आप सभी लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अच्छे होंगे। आज हम इस
आपण सर्व मिळून एकतेने भगवंताला प्रणाम करू.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम।
प्रणाम.
महान त्यागी babajumdevji को parmatma ek.
प्रणाम.
नमस्कार.
नमस्कार. परमपूज्य parmatmaek सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर बाबांच्या आदेशाप्रमाणे या कार्य पार पडले. या हवन कार्यात स्वयं भगवान babahanumanji या ठिकाणी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तुम्हा आम्हा सर्वांचे सद्गुरू व या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी babajumdevji उपस्थित आहेत. बाबांना सुद्धा माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या मातोश्री वाराणसी आई babajumdevji ठुबरीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आईंना सुद्धा माझा प्रणाम. तसेच या हवन कार्यात उपस्थित सेवक सेविका बालगोपाळ या सर्वांना माझा नमस्कार. बाबांना एका भगवंताचा परिचय झाला. भगवंत काय आहे, कसा आहे, कोणत्या रूपात आहे हे बाबांना या पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसला बाबांना जेव्हा भगवंत प्रकट झाले तेव्हा बाबांना कळलं की भगवंत काय आहे, कारण भगवंतांनी आपला परिचय बाबांना दिला. तर त्या दिवशी आपण सर्व सेवक मिळून हवन कार्य करत असतो. तर बाबांच्या सांगण्यालायक झालं तर आपण बाबांच्या जे परिचय आहे, बाबांनी केलेली कार्य आहेत, ते कार्य खूप महान आहे. कारण सर्वसाधारण व्यक्तीला भगवंत प्राप्त झालेला नाही. खूप तपी महात्मे महापुरुष होऊन गेले, पण एकही बाबासारखा महान योगी आणि महान त्यागी आपल्याला पाहायला मिळाला नाही. खूप जंगला पाळात गेले, मान सहा सहा महिने तपश्चर्या केल्या, पण बाबांनी हे कार्य फक्त काही दिवसात एका भगवंताला प्राप्त करू शकले. म्हणजे त्याच्या कारण मला असं वाटते की बाबा खरोखरच निष्काम कार्य बाबांचे होते आणि इमाने इतबार कार्य केलेले आहेत. बाबांचे कार्य भगवंताला कुठेतरी आवडले म्हणून भगवंत बाबावर खुश झाले आणि बाबावर खुश झाल्यामुळेच ते बाबांना प्रसन्न झाले. बाबा भगवंतांनी बाबाला बैमान म्हटलं. जेव्हा या प्रगट दिवसाच्या दिवशी ज्यावेळेस बाबा भगवंत प्रगट झाले तेव्हा बाबांच्या आत्म्यातून जे शब्द निघत होते ते भगवंताचे शब्द होते. कारण बाबा जरी शरीरानं होते पण आत्मरूपी शक्ती बाबांच्या हृदयामध्ये जागृत झाली आणि ती शक्ती बाबांच्या मुखातून बोलत होती की सेवक तू मुझे कहा ढूंढ रहा है, मै चौबीस घंटे तेरे पास हूँ, जिस पल तुझसे छूट जाऊंगा तेरा शरीर मृत्यू हो जाएगा. तेव्हा बाबाला वाटलं मी मंदिरात गेलो, बेचाळीस हवन केले, त्रिकाल हवन के कार्य केले, पण मला भगवंत दिसलेला नाही. पण भगवंतानी परिचय दिला, मी तुझ्या चोवीस तास तुझ्या जवळ आहे. तेव्हा बाबाला वाटलं की अशी कोणती तरी शक्ती आहे की ती मानवाजवळ आहे आणि ती गेल्यानंतर माणसाचा मृत्यू होतो. तेव्हा बाबांना आत्मा आठवली. आत्मा जर शरीरातून निघून गेली तर माणसाचा मृत्यू होतो हे बाबाला आठवलं आणि बाबांनी आत्मा हा परमात्माचा एक अंश आहे, आत्मा हा परमात्माचा अंश आहे हे बाबांच्या लक्षात आलं आणि समजलं. म्हणून भगवंताला बाबांनी परमात्मा एक हा वचन बाबांनी भगवंताला दिला. आणि पुन्हा काही वेळातच बाबांच्या मुखकमलातून शब्द निघाले की सेवक मैं भगवान हूँ, तू मानव है, मैं जानता हूँ मानव ये बेईमान है, उनमें से तू एक मानव है, भले ही तूने मुझे प्राप्त किया, मैं भगवान हूँ, मैं मानव पर कदापि विश्वास नहीं करता. त्यावेळेस बाबाला ते गोष्ट खूप वाटली, वाईट वाटलं की भगवंतांनी भगवंतांनी मला बेईमान का म्हटलं, हे सारखं बाबांच्या मनात येऊ लागलं. आणि बाबांनी त्यांचे उत्तर शोधलं आणि त्यांच्या काही क्षणातच बाबांच्या त्या त्यांचे उत्तर बाबांना सापडलं आणि बाबांनी त्याच्या उत्तर इमान दिलं. इमान बैमानच्या उत्तर बाबांनी इमान दिलं आणि इमान हाच माझा भगवान आहे हे बाबांनी सिद्ध केलं. कारण भगवंताला सत्य आवडतो, सत्य हाच भगवान आहे, इमान हाच भगवान आहे. म्हणून बाबांनी इमान समोर ठेवून सत्याला समोर ठेवून कार्य केलेले आहेत आणि भगवंताला सत्य हा प्रिय आहे. म्हणून बाबांनी आपल्याला परमेश्वरी कार्य आपण अनेकात असताना करत होतो, पूजा अर्चना करत होतो, मंदिरात जात होतो, अगरबत्ती कापूर लावत होतो, आजही लावत आहोत, पण अगोदर दुःख दूर झाले नाही. या मार्गात आपण तेच करत आहोत जे जुन्या विचाराने करत होतो, कापूर अगरबत्ती ते आपण लावत होतो, पण या मार्गात आल्यावर आपण लावतो, पण आपण भगवंताला भगवंताचा आपल्याला परिचय झालेला नव्हता. भगवंताला काय प्रिय आहे हे आपल्याला कळलं नाही. आपण स्वतःचेच कार्य करत गेलो, मानव मर्जी चालवत गेलो, पण भगवंताला जे आवडणारे गुण, जे विचार आहे भगवंताचे, ते विचार बाबांनी अंमलात आणले. मग बाबाला काय, भगवंताला काय आवडतो, तर सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण आवडते. ज्या कुटुंबात सत्य मर्यादा प्रेम आहे ते विचार आपल्यामध्ये, आपल्या परिवारामध्ये जर आचरणात आणलं तर सदैव आपल्या आत्म्यामध्ये तो परमात्माचा अंश आपल्याजवळ कार्य करत आहे. जर त्या कार्याच्या, त्या शब्दाच्या जर आपण दुरुपयोग करून आपल्या कुटुंबात वागत आहोत तर तेथं सैतानिक कृत्य जागृत होत आहे आणि सैतान त्या ठिकाणी वास करत आहे. म्हणून बाबांनी आपल्याला जागवलं की तुम्ही जे कार्य करता, एवढी मेहनत करता, तुम्हाला फळ प्राप्त झालेला नाही, तुम्हाला भगवत प्राप्तीचा परिचय मिळाला नाही. मी जे केलेलं आहे ते भगवंताला आवडणारे गुण म्हणजे जे आहेत ते मी आपल्या अंमलात आणले, म्हणून भगवंत माझ्यावर प्रिय झालेला आहे.
उपासाजोडे नुसतं पाणी भरून, उपासाजोडे नुसतं पाणी भरून.
म्हणून बाबांना, भगवंतांना जे आवडणारे गुण बाबांनी कार्य केले आणि ते आवडले, म्हणून बाबांच्या प्रत्येक शब्दावर परमेश्वर कार्य करत गेला. बाबांचे शब्द कुठेही मागे राहिले नाही. जे काही जे शब्द बाबा काढत होते की माझ्या सेवकांकरता, इतरांकरता, कुटुंबाकरता, तर भगवंत त्यांच्या शब्दावर कार्य करत होता. आपण जे पुराणे सेवक आहेत ते सांगतात की बाबांचा शब्द कसा होता, बाबांच्या एक एक शब्दाचा पालन कसा होत होता. आज ते शब्द आपल्याला पाहायला मिळत नाही. जे बोलले तेच बाबा करत होते, तेच सेवकाला सांगत होते, पण सेवक अजूनपर्यंत शिकले नाही, त्या शब्दाला जागवू शकले नाही, टिकवू शकले नाही. म्हणून आज सेवक जरी पस्तीस चाळीस वर्षाचे असेल, पन्नास वर्षाचे असेल, तो आजही कुठंतरी बाबांच्या भगवंताच्या विचाराला दूर जात आहे, भगवत कार्यापासून दूर जात आहे, भगवंतापासून दूर जात आहे. त्यामुळे भगवंत त्याच्यापासून दूर गेल्यामुळे त्याच्यावर आपत्ती निर्माण होत आहे आणि तो दुःखाला पात्र होत आहे. म्हणून अशा सेवकांना बाबांनी चर्चा बैठकीच्या माध्यमातून, हवन कार्याच्या माध्यमातून, सत्संगाच्या मार माध्यमातून बाबांनी सेवकांना जागवण्याचे कार्य केले. दौरे घेऊन गावोगावी बाबांनी ते सेवकाला शिकवण सांगितली की बाबांचे विचार तुम्ही आपल्या मनात ठेवा, बाबांना भगवंताला समोर ठेवा, कारण तो तुमच्या जवळ आहे, त्याला प्रत्येक वस्तू दिसत आहे, तू काय करत आहे, त्याच्याजवळ काही लपणार नाही. म्हणून असे कार्य आपण जर केले तर नक्कीच बाबांनी जे कार्य केले ते कार्य आपण सुद्धा करू शकतो. असं नाही की बाबांनी केले आपल्याशी नाही होणार. जर जिद्द आहे की नाही, जरी बाबांनी महान कार्य केले त्याच्या पावलावर पाऊल टाकत मी तरी काहीतरी केलं पाहिजे, मी तरी चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे, आणि त्याच्यातून जो अनुभव आम्हाला आपल्याला येतो त्यातूनच माणूस शिकत जातो. बाबांनी सांगितलेलं आहे का हा मार्ग शिकण्याचा आहे, म्हणून प्रत्येक सेवकाला शिकायचे आहे. चाळीस वर्ष झालो, पन्नास वर्षाचा सेवक झालो असं म्हणल्यानं शिकणार नाही, तर या अनुभवातून बाबांनी शिकवलेलं आहे आणि अनुभवातून आपल्या प्रत्येक सेवकाला शिकायचे आहे की मार्ग कसा आहे, बाबांचे आदेश काय आहे, भगवंत कशावर कार्य करत आहे. हे जर आम्ही प्रत्येकात आचरणात आणून शिकलो तर नक्कीच आपल्यामध्ये सद्बुद्धी तयार होतो, चांगले विचार निर्माण होतो आणि ज्या इच्छा आपण आकांक्षा पुढे ठेवतो त्या इच्छा आकांक्षा भगवंत आपल्या पूर्ण करत जातो. तेव्हा आपला आत्मविश्वास वाढतो, आत्मप्रचिती येतो, आत्मज्ञान येतो आणि तेच आत्म आत्मप्रचिती आत्मज्ञान हेच बाबांनी या दैवी शक्तीचे उगम स्थान सांगितलेले आहे. हे खरे स्थान आहे. जर आपण त्याला जर जाणलं नाही तर तो आपल्याला जाणणार नाही, म्हणून त्याकडे बाबांनी लक्ष द्यायला सांगितलं. पण आज आपण पाहत आहोत तर त्याच्या विरुद्ध होत्या, का होते नाही गेला तर का होते, असं केल्यानं असं होतं का, ह्या अशा फालतू गोष्टी आपण करत राहतो. पण जे कामाची आहे, जी मार्केटची या मार्गाच्या, ते आपण सोडून दिलेले आहे. त्यामुळे आज मार्गात असून सेवक दुःखी आहोत. म्हणून बाबांनी केलेले कार्य, बाबांनी तर आपला देह भगवंताला अर्पण केलं, आपलं पाय दिलं, सर्व शरीर चंदनापरी आपल्या सेवकांकरता वाहून दिलं. बाबांना एक मुलगा होता, पण बाबा म्हणत होते माझ्या एक नाही, माझे भारतामध्ये लाखो मुलं आहेत आणि मी एकासाठी तिथे जाणार नाही अमेरिकेला, माझे हजारो लाखो या नागपूरमध्ये या महाराष्ट्रात आहे. याच्याकरता बाबा आपल्या मुलाच्यावर राहिले नाही आणि आपल्या नागपुरात राहिले आणि सेवकांच्या संवासात राहिले. जे काही दुःखी कष्टी लोक येत गेले त्यांना बाबा मार्गदर्शन करत होते, त्यांना वळणीवर आणण्याचा प्रयत्न करत होते आणि त्याकरता बाबांनी आपलं देह पुरं अर्पण करून दिलं, आपलं शरीर वाटून दिलं.
पण आम्ही तरीही शिकलो नाही, बाबाला समजू शकलो नाही आणि त्यामुळे आज परिस्थिती खूप वाईट असल्यासारखी वाटते की चांगले चांगले बाबासोबत राहिलेले काही काही सेवक आजही वाईट दिशेने जात आहे, मार्गाच्या विरोधात कार्य करत आहे. तर आमच्यासारख्या सेवकाला असं वाटते की हे सेवक एवढे मार्गदर्शक बाबासोबत राहिलेले चांगले सुशिक्षित अनपढ नाही, हे लोक जर मार्गाच्या बाबांच्या शिकवणीच्या बाबांच्या आदेशाच्या विरोधात कार्य करत आहे, बाबांनी जे सांगितले नाही ते करत आहे, तर त्यांचे सेवक त्यांनी त्यांनी दिलेले जे मार्गदर्शक आहे त्याप्रमाणे ते सेवक कार्य करतात. त्या कार्यकर्ता जर त्याप्रमाणे कार्य करत असेल तर सेवकाची कोणती केव्हा राहणार आहे, सेवक त्याच पद्धतीने घडतील. आणि असं जर झालं तर या मार्गाकडे दुर्लक्ष होईल आणि इतर जे स्वतःचे सारखे अनेका असताना पाहिले आपला पोट भरत होते, पण आपल्याला त्यांनी लुबाडलं पंडा पुजारींनी, तांत्रिक मांत्रिकांनी, तसेच आपल्यामध्ये सुद्धा तयार होत आहे आज असा दिसत आहे. म्हणाले तर नाही पाहिजे पण आज घडत आहे. कधी पाहायला आपण जातो घुमतो तसं ऐकायला मिळतो आणि खरं सत्य आपण पाहिलेल्या डोळ्यासमोर येत आहे. म्हणून अशा लोकांपासून आपण प्रत्येक सेवक हा जागृत राहिला पाहिजे. जर आम्ही जागृत झालो नाही तर हे समोरचे जे पंडा पुजारी तयार झालेले आहेत हे यांना अजून समोर चालना मिळेल, म्हणून त्याला रोखणं आज प्रत्येक सेवकाचे कर्तव्य आहे. मार्गाला समजणं हे कर्तव्य आहे. म्हणून आजच्या भगवत प्राप्तीच्या दिनानिमित्त मी हेच सांगतो की बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम प्रत्येक सेवकांनी पालन करावं, स्वतः जागावं आणि दुसऱ्याला जागावं. जे बाबांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीप्रमाणे कार्य करावं. मी सुद्धा करीन. बाबांनी दिले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम मी जीवनात पालन करीन असे सत्यवचन देऊन आपले दोन शब्द इथेच पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.